दोन हजार पस्तीसपर्यंत भारत जगातील चार प्रमुख सेमीकंडक्टर उत्पादक देशांमध्ये स्थान मिळवण्याच्या मार्गावर वाटचाल करत आहे. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी ही माहिती दिली. नवी दिल्लीत स्टार्टअप आणि सेमीकंडक्टर उद्योग प्रतिनिधींना संबोधित करताना ते आज बोलत होते. भारताचा सेमीकंडक्टर कार्यक्रम हा स्टार्टअप्स आणि स्थापित कंपन्यांचा समावेश असलेल्या दीर्घकालीन आणि सुव्यवस्थित उपक्रमाच्या रूपात डिझाईन करण्यात आला आहे. येत्या काही वर्षात देशानं दोन नॅनोमीटर क्षमतेसह प्रगत तंत्रज्ञान नोड्ससाठी आपला रोडमॅप तयार केला आहे, अशी माहिती त्यांनी दिली. हा कार्यक्रम पुढील टप्प्यात किमान पन्नास फॅबलेस कंपन्यांना पाठिंबा देणं, देशांतर्गत टेप आउट सुविधा मजबूत करणं आणि येत्या काही वर्षात प्रगत सेमीकंडक्टर क्षमता विकसित करणं हे या कार्यक्रमाचं उद्दिष्ट आहे, असं ते म्हणाले. मुंबईतल्या छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी